चहलजी, आपण इथं आहात. मी कुठलंही काम असलं तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही सगळेजण ह्या सरकारमध्ये काम करत असताना किंवा मागेही कधी काम करत असताना वेगवेगळ्या महत्त्वाच्या कामाला मी ताबडतोब निर्णय घेतो आणि त्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल ते बघतो. मुख्यमंत्र्यांची पण तीच सवय. आता इथं रश्मी शुक्ला बसलेल्या, आमचं कलेक्टर कार्यालय इतके दिवस झालं तिथं बंडगार्डन पोलीस स्टेशन शिफ्ट करा असं देवेंद्रजींनी सांगितलं. देवेंद्रजींनी ताबडतोब रश्मी शुक्लांना सांगितलं, अजून काही ते काम झालं नाही. मी रश्मी शुक्लांना विचारलं, ते म्हणले की माझ्याकडनं वर गेले. वर म्हणजे कुठं? चहलकडं. चहल, मला परत ते सांगायला लावू नका, माझी विनंती आहे. त्या संदर्भामध्ये माझे औंधच्या ठिकाणी आमचा रस्ता रुंद करताना आता आम्ही हिंजवडीला काम करतोय, चाकणला पण मी सकाळी गेलो होतो, तिथं रस वाहतुकीच्या करता बऱ्याच गोष्टी कराव्या लागत आहेत. मुख्यमंत्र्यांनी पण मध्ये बैठक घेतली, हिंजवडीची पण बैठक घेतली. मी पाठपुरावा करतोय, अधिकारी साथ देत आहेत, पोलीस दल साथ देत आहे आणि त्यामध्ये वाईटपणा घ्यावा लागतोय, एन्क्रोचमेंट काढावी लागते, ती आम्ही काढू. लोक म्हणतात तुम्ही आमचं काढता आणि त्या औंधच्या ठिकाणी पूल क्रॉस केल्यानंतर पोलिसांचे दोन ऑफिसेस आहे, कितीतरी दिवस झाले काढायचं राहिलं. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, प्रस्ताव शुक्लांच्याकडनं चहलकड गेला, जरा आपल्या कामातनं वेळ द्या आणि त्याला मान्यता द्या, म्हणजे माझ्या पुण्याची तिथली वाहतुकीची कोंडी थोडीशी दूर होण्याच्या करता मदत होईल. माझी विनंती आहे, इथनं पुढं आम्ही जे कामं सांगतो ते सार्वजनिक सांगतो. मी नेहमी सांगतो, इथं अमितेश कुमार आहे, इथं चौबे आहेत, रश्मी शुक्ला आहे, कधी राजकीय हस्तक्षेप आम्ही कुणी करत नाही. प्रत्येक ठिकाणी कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्या करता तिथं आम्ही लोकांनी नेहमी नियमाने वागलं पाहिजे, ह्याबद्दल दुमत नाही आणि आमचा तोच विचार आहे, त्याच्यामुळं तसंच आम्ही वागतो.